आमची सर्व बौद्ध समाजातल्या सर्व मान्यवरांची त्या ठिकाणी एक मीटिंग झाली बदलापूरमध्ये आणि त्या ठिकाणी मी आवाहन केलेलं की उद्देशपूर्तीसाठी कार्यक्रम असला पाहिजे, कार्यक्रमासाठी कार्यक्रम घेणं आपला उद्देश नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे इलेक्शन्स होणार त्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून एकजूट सर्व समाजाने दाखवावे हा आमचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळात आम्हाला आमच्या भाऊंना आमदार होताना पाहायचं आहे, हे आमचं स्वप्न आहे. कारण कदाचित मला बरेचसे लोक कॉल पण करतात, असा कार्यक्रम तसा कार्यक्रम, प्रायोजित कार्यक्रम आहे, दुसऱ्यांचा स्पॉन्सर कार्यक्रम आहे. माझं त्या सर्वांना एकच म्हणणं आहे की जरी काही असलं तरी आज आपल्या समाजामध्ये एकमेकांबरोबर वाद होऊ नये ही आपण जर शपथ घेतली तर निश्चितपणे कुठल्या प्रकारचा वाद होणार नाही. आणि जे विरोधक आहेत त्यांना हेच पाहिजे, आपल्यामध्ये वाद झाला पाहिजे. आणि आज जे राऊत परिवारांचे भोगलेलं आहे, मला असं वाटत नाही कुठल्या परिवाराने असं भोगलेलं आहे. आणि आमचे मोठे बंधू मोहन राऊत, दिवंगत मोहन राऊत हे आमचे जेव्हा त्यांचं हे झालं, निधन झालं, त्याच्यानंतर आम्हाला एक त्या पद्धतीचा एक अनुभव आला आणि एक आम्हाला एक जाणीव झाली की आज आमचे लोक जेव्हा मोठं डेअरिंग करून समाजासाठी लोकांसाठी काम करतात तर त्यांना भोगावं लागतं. तर आज आम्हाला प्रवीण भाऊंना कुठल्याही परिस्थितीत एकटं सोडणं हे खपणार नाही. आणि मी स्वतः जरी वेगळ्या संघटनेत असलो तरी प्रवीण भाऊंबरोबर खंबीरपणे उभं आहे आणि याच्यासाठी येणाऱ्या प्रत्येक परिणामाला मी तयार आहोत. मला एवढंच सांगायचं, येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाने एकजुटीने राहिलं पाहिजे आणि आपली ताकद दाखवून दिली पाहिजे. ऑलरेडी आम्ही सांगितलेलं की बौद्ध समाज या बदलापूरमध्ये 30 ते 40%, तर प्रवीण भाऊच्या बरोबरचे जे काही लोक आहेत त्यांच्या बरोबरीने आम्ही येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये 15 ते 20 सीटचं आयोजनाचं आम्ही काम करणार आहोत. आणि इथल्या प्रस्थापित लोकांना पण आमची ताकद काय आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवून देणार. धन्यवाद.